कुंभ राशी डिसेंबर 2025 लखपती होणार. आता काळ बदलला, मिठाई वाटण्यासाठी तयार राहा. कुंभ राशीवाल्यांनो, हे शब्द अतिशयोक्ती नाही, तुमच्या नशिबाचा ताज आता तुमच्या डोक्यावर चढणार आहे. कारण 2025चा संपूर्ण प्रवास कधी कधी चढउतारांनी भरलेला होता, कधी कधी मनात निराशा, कधी जीवनात आर्थिक ताण, कधी कधी लोकांच्या अशा चुबकणाऱ्या शब्दांनी डोळे पाणावलेले असतील. परंतु लक्षात ठेवा, देव कधीही तुमच्या मेहनतीला फळबाग योग वाया जाऊ देत नाही. आणि म्हणूनच डिसेंबर 2025 तुमच्यासाठी एका चमत्काराचा आरंभ, तुमच्या कथा बदलण्याचा क्षण, तुमच्या कष्टाचे सोन्यात रूपांतर होण्याचा महिना ठरणार आहे. या महिन्यात ग्रह तुमच्यासाठी म्हणतील, आता याचा नंबर शनी तुम्हाला देईल संधी, गुरु देईल धनवर्षाव, शुक्र देईल आकर्षण, मानसन्मान, चंद्र देईल मनशांती आणि आनंद. हे फक्त राशी भविष्य नाही, हे तुमच्या नशिबाची घोषणा आहे. आता तुमचं आयुष्य चार अक्षरांनी बदलणार आहे. लखपती तुमच्या हातात येणार आहे. अशा सुवर्ण संधी की ज्या केवळ स्वप्नात दिसतात आणि तुमच्या दारावर अचानकपणे येणार आहेत. पैसा, यश आणि प्रतिष्ठेची लाट यांनी तुम्हाला कमी लेखलं, हसले, टोचले. आता त्यांच्या डोळ्यात तुमची चमकणार प्रतिष्ठा असा प्रकाश टाकणार की ते अंधारातून हरवून जातील. कुटुंबात आनंदाचे क्षण, नात्यात प्रेमाचा वर्षाव, कामात मोठे जे पाणी नशिबात गोडवा. म्हणून म्हटलं, मिठाई वाटण्यासाठी तयारी करा. कारण मित्रांनो, तयार राहा जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कुंभ राशीवाल्यांनो, 2025च्या शेवटी तुमची एकच ओळख असेल, यशस्वी व्यक्ती, समृद्ध व्यक्ती, लखपती व्यक्ती. आणि या चमत्कारिक बदलांचा रहस्य घडणार आहे. या डिसेंबरमध्ये तुम्हाला नेमकं कोणत्या कोणत्या क्षेत्रात कसे प्रचंड फायदे मिळणार, पैसा कुठून येणार, कुठली संधी तुमच्या दारात येऊन उभी राहणार आहे. चला तर मग सुरू करूया. तुमचा अध्याय, गोल्डन अध्याय कधी येणार? कुंभ राशीमध्ये पहिली खुशखबर म्हणजे संपत्तीची वाढ. कुंभ राशींच्या मित्रांनो, आर्थिक क्षेत्रात जे चमत्कार तुम्ही इतक्या दिवसापासून फक्त इतरांच्या आयुष्यात पाहत होतात, तोच चमत्कार आता तुमच्या घराचा पत्ता विचारतोय. गुरुग्रह तुमच्या धनभावावर बसणारा आणि धनप्राप्तीच्या तीन सोन्याच्या दारांवर थेट तुमचं नाव कोरले जाणार आहे. दार 1, अचानक मिळणारा पैसा. कोर्ट केस, बँक काम, कर्ज परतफेड सगळं झपाट्याने पूर्ण होणार. जिथे नाकारलं जात होते तिथे मंजुरी हिरवा कंदील दाखवेल आणि तुम्हीच म्हणाल, वाह, हे इतकं सोपं होतं. दार 2, इन्व्हेस्टमेंटचा भव्य फायदा. जिथे तुम्ही पूर्वी पैसे घातले होते ते आता झाडाप्रमाणे फांद्या फुटवून नोटांचे पाने देणार आहे. प्रॉपर्टी खरेदी, विक्री, शेअर्स, सोनं, जमीन, सगळीकडे नशिबाचा हात तुमच्या खांद्यावर होता.
दार 3, करिअर, बिझनेस म्हणून पैसा ओतप्रोत. बॉस म्हणेल, तुझ्यासारखा मनुष्य दुर्मिळ आहे आणि बढती, पगार दोन्ही तुम्हाला मिळतील. बिझनेसवाल्यांना मोठा कॉन्ट्रॅक्ट, मोठा ग्राहक, मोठे नाव सगळं एकाच वेळी हातात येणार आहे. या काळात तुम्हाला नवीन घर, नवीन वाहन किंवा महाग वस्तू घेण्याची इच्छा देखील होईल आणि ती इच्छा पूर्ण होणार. आर्थिक दृष्टीने हा काळ असा असेल की कुठे ठेवावा एवढा पैसा हेही कळणार नाही. लोक म्हणतील, काय जादू केलीस, काय पाठीशी लागलाय, आणि तुम्ही हसत हसत उत्तर द्याल, माझं नशीब. माझं नशीब दुप्पट लांब करण्यासाठी गुरुवारी गोड अन्नदान करा. शनिवारी काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या आणि जप करा. ओम गण गणपते नम हा जप करा. हा तर फक्त पहिला भाग आहे. पुढील खुशखबर तर त्याहूनही जबरदस्त आहे. दुसरी खुशखबर म्हणजे करिअरमध्ये प्रचंड प्रगती. कुंभराशीच्या मित्रांनो, तुमचे भाग्य आणि तुमची मेहनत डिसेंबर 2025मध्ये एकाच दिशेने धावणार आहे. याच्याकडे इतके दिवस काम करता तुम्ही, कधी कौतुक, कधी अनधिक ताण, कधी मेहनत, पण परिणाम नाही. हे सगळं आता गेले काही इतिहासात नोंद झाले आहे. शनी आणि गुरुचा प्रभाव तुमच्यासाठी करिअरमध्ये नवीन दारे उघडणार आहेत. ज्यांच्याकडे प्रतिभा आहे, कल्पकता आहे, धाडस आहे, त्यांना आता ओळख मिळणार आहे. कुंभराशींच्या मित्रांनो, नोकरी करणाऱ्यांसाठी सुवर्णसंधी, प्रमोशनची घोषणा, पगारात मोठी वाढ, महत्त्वाची जबाबदारी, परदेशातील संधी. तुमच्या कामाबद्दल बॉस म्हणेल, हा माणूस, ही व्यक्ती हवीच होती. आणि तुमचे सहकारी तुमचा मार्ग पाहत राहतील. बिझनेसवाल्यांसाठी धडाकेबाज मोठी प्रगती, मोठा प्रोजेक्ट, नवीन क्लायंट, नवीन कॉन्ट्रॅक्ट्स, विक्रीमध्ये अपार वाढ. अचानक एक अशी व्यक्ती भेटेल जी तुमचं नशीब रॉकेट वेगाने वाढवेल. नवीन क्षेत्र, नवीन ओळख, नवीन शिखर. जिथे तुम्ही पाऊल टाकाल तिथे तुम्ही चर्चेचा विषय, तुमचं नाव विश्वासाचे प्रतीक ठरेल. कामाबद्दलचा आत्मविश्वास 3 पट वाढणार आणि तुमचा प्रत्येक निर्णय सोनेरी फळ देणार. करिअरमध्ये फायदा वाढवण्यासाठी उपाय: दररोज सूर्याला अर्घ्य द्या. निळा रंग जवळ ठेवा. वरिष्ठांचा आदर करा. मंगळवारी हनुमंत उपासना ही होती. दुसरी गोष्ट म्हणजे, दुसरी खुशखबर म्हणजे आता खरी धमाल येईल तिसऱ्या भागात, जो तुमच्या स्टेटस वाढीचा आहे. तिसरी खुशखबर, मान सन्मानात प्रचंड वाढ. कुंभराशींच्या मित्रांनो, कधी लक्ष दिले? जग तुमचं मूल्यमापन दोन गोष्टींनी करतं, तुमचे यश आणि तुमची किंमत. कधी कधी तुम्ही खूप महान गोष्टी केल्या तरीही लोकांनी दुर्लक्ष केलं, तरी तुमचं बोलणं योग्य तरीही तुम्हाला चुकीचं ठरवलं. कधीही तुमच्या मेहनतीला कोणी टाळी ही दिली नाही, कारण ग्रहांचा साथ नव्हता. पण आता परिस्थिती तुमच्या बाजूने फिरली आहे. डिसेंबर 2025 तुमच्यासाठी मान सन्मानाचा गोल्डन अराउंड घेऊन येत आहे.
शनी तुमच्या प्रतिष्ठेला उंच करत आहे. गुरु तुमच्या व्यक्तिमत्वावर दैवी तेज देणार आहे आणि शुक्र तुमच्या वाणीला जादूची धार देणार आहे. परिणामाचा की तुम्ही फक्त बोलाल तर सभागृह शांत होईल, तुम्ही चालाल तर डोळे झोपतील, तुमचा आवाज आदराचा आदेश बनेल. सोशल स्टेटस वाढव, लोक तुमचं नाव आदराने घेतील, तुमच्या कल्पना स्वीकारतील, तुमच्या उपस्थित वातावरण बदलेल, तुम्हाला विशेष व्यक्ती म्हणून पाहणं सुरू होईल. आपण जो आदर इतरांना दिला तो आता तुमच्याकडे 10 पटीने परत येणार आहे. कुटुंबात गौरव तुमच्या यशामुळे घरात साजरा होईल. मोठ्यांचा अभिमान, लहानांची प्रेरणा आणि तुमचा शब्द कायद्यासारखा मानला जाईल. जे म्हणायचे का काय होणार याचं तेच आता म्हणतील वाह, याच्यामुळे घराचा मान वाढला. समाजात नाव उठणार, पुरस्कार मिळू शकतात, नवीन पद किंवा मानाचा हुद्दा, मोठ्या लोकांशी ओळख, लोक तुम्हाला मार्गदर्शक समजतील. तुमचा फोटो सोशल मीडियावर किंवा बॅनरवर चमकताना दिसेल. नवीन स्ट्रॉंग रिलेशनशिप्स, उच्च पदस्थ व्यक्ती मदत करतील, योग्य लोक संपर्कात येतील, तुमच्या मार्गात नवीन चांगले साथी मिळतील. तुमचं नाव विश्वासाचे प्रतीक ठरेल. तुमच्या शत्रूंच्या चेहऱ्यावरचे स्मित हास्य निघून जाईल, कारण जे जे नाकारत होते तेच तुमच्या हातात यशाचा मुकुट पाहतील. ते आपसूक तुम्हाला बाजूला होतील आणि जग तुमच्या बाजूला येईल. मानसन्मान कायम ठेवण्यासाठी उपाय: रविवारी सूर्याला अर्घ्य द्या आणि प्लस लाल फूल, वडीलधाऱ्यांशी सेवा, सिंहासनासारखी स्थिरता, रागावर नियंत्रण, श्रीराम किंवा सूर्य गायत्री मंत्र जप करा. कुंभराशीवाल्यांनो, 2025च्या शेवटी तुमच्यासाठी सुरू होणार आहे नवीन युग, नवीन अध्याय, नवीन यशाचा प्रवास. या महिन्यात पैसा येणार, प्रतिष्ठा मिळणार आणि आनंद घरात नडणार. ही आहे देवाची कृपा आणि तुमच्या कष्टाचं सत्य परतावा लक्षात ठेवा. जग तुम्हाला ओळखणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला सिद्ध करत नाही. आणि आता तुमचा काळ स्वतःला सिद्ध करण्याचा आहे. म्हणूनच उत्साह ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमची सक्सेस स्टोरी आता सुरू झाली आहे. जर तुम्हाला ही भविष्यवाणी आतून सकारात्मक ऊर्जा देऊन गेली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा. कुंभ राशीवाल्यांनो, कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.